दुसरा विषय असा आहे की रोहित पवारांनी ट्विट केलेला आहे काल बार्शीमध्ये माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या मुलावरती त्यांनी आरोप असा केलेला आहे की त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या एका पदाधिकाऱ्याची गाडी जाळली, त्याच्यामध्ये एक महिन्यापूर्वीचा रागाचा व्हिडिओ जो आहे तो रणवीर राऊत आणि त्या जाधव नावाच्या व्यक्तींचा आहे आणि तो त्यांनी असं भासवलेला आहे. रोहित पवारांचं असं म्हणणं आहे की हे रणवीर राऊतांनी केलेलं आहे, म्हणजे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या मुलाने
नाही, त्यांनी काय स्टेटमेंट दिलंय ह्याला फार महत्व नाही, परंतु राजाभाऊ राऊत साहेब यांच्याशी मी बोलतो. मला मागा त्यांचा फोन आला होता पण मी गडबडीत उचलला नाही. मी त्यांना केला होता त्यांनी उचलला नाही. मी त्यांच्याकडून माहिती घेऊन सविस्तर सांगतो. मला या विषयीची अजिबात माहिती नाही.
टीका करताय की सरकारनं राजीनामा घेण्याऐवजी असं उलट फक्त खातं बदलून काय साध्य केलं
बघा, आता मी एक छोटा कार्यकर्ता आहे. हे सगळे वरिष्ठ पातळीवरती सगळे निर्णय होतात, याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यावरती स्पष्ट बोलू शकतील. मी या विषयावरती काय बोलणार?
सावली बारचा जे विषय घातला होता, सावली बारचा जो परवाना आहे,
वारकरी संप्रदायाचं एक मिशन आहे, ते सर्वत्र मिळावं यासाठी कुलगुरूच्या माध्यमातून एक प्रयत्न केला जातोय.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा एकविसावा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विद्यापीठामध्ये आलो आहे. या विद्यापीठाचे कुलगुरू माननीय प्रकाश मानवर सर यांनी अत्यंत चांगला एक चांगली संकल्पना आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मांडलेली आहे. अखंड जगातल्या लोकांना पंढरपूरच्या वारीचं एक वेगळं अट्रॅक्शन आहे. एखादा सवासण्याचा कार्यक्रम घ्यायचा म्हणला, एखादा साखरपुडा असला, एखादा लग्न असलं, आपल्याला पत्रिका छापावी लागते. आपल्या गावची यात्रा असली आपल्याला पत्रिका छापावी लागते. लोकांच्याकडे जावं लागतं, त्यांना निमंत्रण द्यावं लागतं. लोक येतात, लोक नाही येत. परंतु एकमेव असं उदाहरण आहे की त्याची पत्रिका छापली जात नाही, त्याचं निमंत्रण जात नाही, परंतु लाखो वारकरी हे वारीमध्ये सामील होतात आणि त्यामुळे जगभरातल्या प्रत्येक नागरिकांना या वाळू वारकरी विषयीचं एक वेगळं अट्रॅक्शन आहे. आणि म्हणून याच्याबद्दलचं चांगलं प्रशिक्षण हे ज्यांना ज्यांना घेण्याची इच्छा आहे त्यांना आता आपल्या आळंदीला, देहूला तर वारकरी संस्था आहेत, परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठानं हा जो प्रस्ताव मांडलेला आहे तो अत्यंत प्रस्ताव चांगला आहे. मी स्वतः माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि उच्च तंत्र खात्याचे मंत्री माननीय चंद्रकांत दादांच्याकडे मी स्वतः पाठपुरावा करणार आहे. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सुद्धा यासाठी खूप मोठं काम केलेलं आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पूजेसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी एक वेगळी रचना करून ठेवलेली आहे, जी आज पण ती चालू आहे. पंढरपूरमध्ये आलेल्या प्रत्येक वारकऱ्याला तिथं राहता यावं म्हणून होळकरवाड्याची निर्मिती मंदिराला लगतच केलेली आहे. आणि त्यामुळं अहिल्यादेवींच्या नावानं असणाऱ्या विद्यापीठामध्ये पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारकऱ्यांच्या बाबतीमध्ये एक संशोधन केंद्र स्थापन करण्याची इच्छा या विद्यापीठानं प्रकट केलेली आहे. तर मी विद्यापीठाचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि सरकारकडे पाठपुरावा करून ही संस्था लवकर स्थापन होईल यासाठी प्रयत्न करतो.
एटीएसचे अधिकारी आहेत ज्यांना यामध्ये आदेश देण्यात आलेले होते की सरसंघचालक मोहन भागवतांना अटक करावी, ताब्यात घ्यावं, पकडावं आणि हा हिंदू दहशतवाद आहे अशा पद्धतीचा एक थेरी.
त्या ठिकाणी रचली होती असं त्यांनी खुलासा केलेला आहे.
बघा, मुळामध्ये ही जी घटना घडली त्याच्यानंतर या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे काही लोक मताचं घाणेरडं राजकारण करण्याच्या दृष्टिकोनातून हिंदू समाजाला, हिंदू धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न करत होते, त्या लोकांनी भगवा दहशतवाद आहे अशा पद्धतीचं एक नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सेट करण्याचा प्रयत्न केला.
तुझ्यावर
परंतु काल मालेगावमध्ये जे घटना घडली होती त्याबद्दल कोर्टानं त्या सर्व लोकांना निर्दोष सोडलेलं आहे. माझं म्हणणं हे आहे की ज्या लोकांनी, अरे हिंदू कधीही आक्रमण करत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून किंवा त्या अगोदरच्या काळापासून अभ्यास केला तर हिंदू हिंदू धर्म मोठा करण्यासाठी कधी तलवारीचा वापर करत नाही, कधी बळाचा वापर करत नाही, कधी जोर जबरदस्ती करत नाही, कुणाची फसवून फसवणूक करून त्यांचं धर्मांतरण करत नाही. हिंदू समाज हा सरळमार्गी समाज आहे, तो सर्वांना सन्मान देतो, परंतु प्रत्येकानं उठायचं आणि हिंदू धर्माचे लचके तोडायचे, धर्मांतरण करायचं तर हिंदूतल्या लोकांना कन्वर्ट करायचं, लव जिहाद करायचा तर हिंदूतल्याच मुलींना टार्गेट करायचं, मंदिरं तोडायची तर हिंदूंची मंदिरं तोडायची, मूर्त्यांचं भंजन करायचं, असे जे प्रकार सुरू आहेत हे जे सगळे लोक जी हिंदू सोडून जी लोक आहेत ती लोक करतायत. त्यामुळे भगवा दहशतवाद आहे असं ज्या लोकांनी स्टेटमेंट केलं त्या काँग्रेसच्या लोकांना माझं आव्हान आहे, तुम्ही महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, या देशाची माफी मागितली पाहिजे आणि या भारतात राहणाऱ्या शंभर कोटी हिंदूंची माफी मागितली पाहिजे. कोर्टानं तुमच्या तोंडावरती चपराक मारलेली आहे.
हे जे निवृत्त अधिकारी आता दावे करतायत, ज्या पद्धतीने दावे करतायत, त्या अधिकाऱ्यांची मागणीकडे आपण कशा पद्धतीने बघताय?
कोण आहेत मी काय त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये अशी बरीच लोक अशा अशा पद्धतीनं म्हणजे काय त्यांचं स्टेटमेंट आहे हे मला माहित नाही.
ते असं म्हणाले की
त्यांनी असं म्हटलंय की आमच्यावरती दबाव होता,
कोणी दबाव टाकला होता?
तत्कालीन अधिकारी परमवीर सिंगांनी दबाव टाकला आणि
एटीएसचे तत्कालीन अधिकारी जे परमवीर सिंग यांनी दबाव टाकला होता, मोहन भागवतांना जबरदस्तीनं पकडून आणा आणि खोटी केस रंगवा अशा पद्धतीने
हिंदू
हे बघा, म्हणजे आता हे जर
दबाव होता, एटीएसचेच अधिकारी म्हणतात.
केस करायचा त्यांचा दावा आणि हे मुस्लिम आहेत, जे अधिकारी आहेत ते मुस्लिम आहेत.
जर एखादा अधिकारी, जे अधिकारी आहेत जे त्या टीम मध्ये होते ना, टीम मधले अधिकारी जर असं बोलत असतील तर नक्की या सगळ्या गोष्टीचा खुलासा होण्याची आवश्यकता आहे.
हा, त्या टीम मध्ये त्यांनाच आदेश केले होते.
म्हणजे मोहन भागवत साहेब हे जे संघाचे प्रमुख आहेत त्यांना या केसमध्ये का घ्या, कशासाठी घ्या, तर याची पण चौकशी झाली पाहिजे ना. म्हणजे तुम्ही हिंदूंना टार्गेट करून त्यांना बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून आज या भारतामध्ये जेवढे हल्ले झाले, बॉम्बस्फोट झालेले असतील किंवा जेवढे जेवढे हल्ले झालेले असतील, मंदिरांच्या वरती जेवढे जेवढे हल्ले झाले असतील, ते कुणी केले ते सगळ्या लोकांना माहित आहे ना. त्यामध्ये अटक असणारी लोक कोण आहेत माहित आहेत ना. आणि त्यामुळं हिंदुस्थानमधला हिंदू समाज कधीही दहशतवादाला खत पाणी घालत नाही, दहशतवाद करण्याचा त्याचा स्वभाव नाही. परंतु राजकारणासाठी ज्या पद्धतीनं काँग्रेसनं भगवा दहशतवाद भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे अशा पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, त्या सर्व लोकांचा मी धिक्कार करतो आणि त्यांनी माफी मागितली पाहिजे कसल्याही परिस्थितीत, अशी मागणी आपल्या माध्यमातून करतो.
माणिकराव.